सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
सायल्या.
बोल की भावा.
परत आणि राधाची तुझी काय भेट भेट झाली का नाही?
अरे भावा, नाही भेटली. त्या दिवशीच आपल्याला भेटलेले आणि त्या दिवशीपासून मला काही भेटले नाही आणि फोन बी उचलन झाल्या ती माझी.
होय, सगळं खरं आहे, पण तुला ती होय म्हणलेली की रे.
अरे मस्त हो बोलले की रे, नक्की काय कळण झाले, 2 दिवस झाले फोन उचलन झाल्या, तिच्या मनात काय आहे ती बी मला काय कळण झाले.
हे बघ दोस्ता, इथं तुला होय म्हणलेली आहे. हे कसं माहिती आहे, तिची पण परीक्षा चालू आहे आणि तुझी पण परीक्षा चालू आहे. आता काय करा, अभ्यासावर ध्यान द्या आणि नको टेन्शन घेऊ. तुला ती होय म्हणल्या ना, 100% येणार. माझा विश्वास आहे का नाही?
होय होय भावा, तुझ्यावर विश्वास आहे की रे.
येणार म्हणजे येणार. पण मी काय म्हणतोय, त्यावेळी वादावाद झाली त्यामुळे तर काय झालं नाही ना?
नाही, तसं काय नसणार.
मग असू जाऊ.
राधा मग की राधा आली.
तुला म्हणलेलं का नाही, 100% येणार. शब्द असतो बाबा.
होय भावा, तुझा शब्द खरा झाला बरं का भावा.
होणार की शब्द खरा. जाऊ सोड, मी त्या झाडाखाली बसतो, तुम्ही बोलत बस.
बरं बरं चालतंय भावा, जाऊ चालतंय.
ऐक की, तू इकडे कुठेतरी बस, तर आम्ही दोघं बोलतो जरा.
हो चालतंय, आणि त्याच्याशी भांडू नको.
अरे बस की खाली.
बर राधा, तू आलीस वे? मला वाटलं नव्हतं तू येशील, मी लय वाट बघितली तुझी.
मग तू बोलायलास म्हटल्यावर येणारच की. बरं ऐक की, मी काय म्हणते, अरे इकडं रस्त्यावर माणसं सारखी येतात जाते ती आणि कोणी बघितले की उगाच बॉम्बा बोंब. एक काम करूया, चल, तिकडे जाऊन बसू.
चल बस चल.
मग सायला, कसं आहेस आता?
काय नाही, मी निवांत आहे आता लय.
बरं ऐक की, मी काय म्हणते, ते आपल्या गावातले शुभ्या ती पोरं आहेत बघ, त्याच्या नादाला खरंच नको लागू अरे.
बोल की. हा. मी कशाला नादी लागू ग त्यांच्या? त्यांच्या अंगात मस्ती.
हे बघ, तू काय टेन्शन घेऊ नकोस आणि त्यांचा विचार पण करू नको काय.
नाही नाही.
आणि तू त्यांना बोलू पण नकोस, म्हणजे काय विषय वाढत नाही.
नाही की.
आधीच त्याचा बाप माहिती ना तुला किती पैसावाला आहे.
हो.
अरे त्यांनी चार पैसे दिले ना तुला कुठं मारून टाकतील, पुरून टाकतील, तुला कळणार पण नाही.
अगं राधा, त्यांचा आणि माझा काहीच विषय नाही. त्या दिवशीच माझ्या समोर आलती ती, परत काय नाही.
बरं ती जाऊ दे.
हा.
ती परवा मला काय बोलत माहितीये का तू गेल्यावर, तू आज सायलीला वाचवलंयस पण परत त्याला कोण येणार आहे वाचवायला, त्यामुळे का नाही तू कुठं दिसू पण नको आणि त्यांना काय बोलू पण नको.
हा.
आणि जर ती तुला मारायला चालली तर बाबा कसं तर त्यांच्या हातापाया पडून ती भांडणं मिटव तेवढी, तू काय सुद्धा बोलू नकोस हा, नाही तर तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे बघ.
बर बर, चाल. नाही ना राधा, मिटवतो काय विषय ते.
बरं ते सगळं जाऊ दे, ऐक की, अरे ती मयुरी माझ्यासोबत आल्या, एकटीच लय उशीर झाला थांबल्या रे, ही बरोबर नाही वाटत असं. हेच तुला सांगायचं होतं, आलं ना लक्षात तुझ्या मी काय बोलली तुला?
हो हो.
अरे लगा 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 लगा, हे यांचं कॉलेज चाललंय वीर इथं.
हा.
लगा वेगळाच विषय आहे की रे ह्यो.
अहो भैया, ह्यांचा विषय लय अगोदर बसणार आहे. तुम्हाला गावात आत्ता दिसतंय. अहो मी जेव्हापासून गावात राहतोय ना तेव्हापासून मला दिसतंय ही लपड.
म्हणून येऊ त्या दिवशी मध्ये पडला आपल्या.
हा,
आपण तिला बोलत होतो म्हणून येऊ मध्ये पडला आपल्या. आपण हिला बोलत होतो, ह्याच्या अंगाला का मिरच्या जमल्या? हा, हे थांबवायला लागतंय कुठं ना कुठं, बघायला लागतंय ह्याच्याकडे आपल्याला.
तेच म्हणतोय मी. चला, राहू दे बाकी, चला तुम्ही.
हे सगळं सांगायचं होतं, बोलायचं होतं, म्हणून तू भेटायला बोलवलास म्हणून मी आले. जाऊ का आता मी?
चालतंय.
आणि हा, असं नको समजू तू की माझं तुझ्यावर प्रेम नाही, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. चल बाय, येते आता.
चालतंय.
जरा पलीकडे काय म्हणली?
अरे ती शेवटी बोलली मी बोलत नाही, भेटत नाही, मग असा अर्थ समजू नको मी तुझ्यावर प्रेम करत नाही, अशी बोलून गेली रे बाबा.
मागासपासून तीच तुला म्हणतोय मी. म्हणजे आता काय आलं माहिती आहे, परीक्षा चालू आहे तर आणि मग तिच्या परीक्षेवर लक्ष द्यायचं का तुझ्यावर द्यायचं?
हो.
आणि तिच्या पण आई वडिलांची काय स्वप्न असतील का नाही सांग बरं.
हो की रे.
आणि शिकू दे की तिला, आणि तू पण शिक, आणि तिचा जीव आहे का तुझ्यावर ही गॅरंटी आहे बघ.
तुझं बोललेला शब्द खरा होतो बरं का भावा, तुझ्यावर का मला लय विश्वास आहे.
अरे भावाला का भाव आहेस तुला आपल्याला, त्यात काय वाद नाही.
मयुरी चल जाऊया.
हा, काय बोलला ग सायली?
काय नाही बघ, त्याला आता समजावून वगैरे सांगितले.
सगळं सांगितलंय ना व्यवस्थित समजून त्याला?
होय.
मग ओके. बाकी तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, ते जास्त महत्वाचं आहे. हा, बाकीच्या गोष्टी काय होतच राहतील. मग चल.
चल आता.
हो.
पण अगं सॉरी बरं का, तुला अभ्यास करत बसलेलीस, मी तुला उचलून आणला अगं.
चल जाऊया.
काकू, हो काकू, काकू, ते अमोल उतर जरा. हो काकू, काय आम्ही आलो म्हणून आवाज गेला का तुमचा?
कोण?
अहो काय रीतभात आहे का नाही? मागापासून आवाज देतोय तुम्हाला आम्ही.
नाही, जरा आत कामात होती हो. बोला की.
ते ना फादरनं पाठवलंय, पैशाचं काय झालंय?
पर तुमचं पप्पा तर म्हणलं होतं तुझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा पैसे दे, आणि तुम्ही असं मागायला आलायसा.
पप्पांचं काय, पप्पांचं केस कापायला बसले ते, त्यांना पण कळत नाही कुणाला पैसे द्यायचं कुणाला नाही. ते काय मला सांगू नका, पैसे द्या मला, पुढे एक जणाला द्यायचे आहेत.
अहो आजच्या आज कुठलं पैसे देणार तुम्हाला? रोजगार करून खाणारी बाई मी. हे बघा तुमचं पैन पै मी फेडणार आहे, तुम्ही त्याची काय बी काळजी करू नका सा. पर आजच्या आज काही पैसे मागू नका सा बघा.
हे बघा आम्हाला तसलं काय सांगू नका, जसं आमच्याकडनं घेतलं ना पैसे तसं दुसऱ्या कुणाकडनं तर घ्या आणि आम्हाला द्या, म्हणजे आम्ही पण पुढे देनो. हे बघा तसलं मला काय सांगू नका.
ते शर्ट गायब करीन आता.
रोज एक कापाय काढीन, रोज एक.
हा.
अहो पर जरा माझं ऐकून तरी घ्या. अहो एकटी बाई मी राबून पुरीसनी शाळा शिकवत्या, जरा जरा परिस्थिती जरा समजून तरी घ्यावं.
हे बघा परिस्थिती मला काय सांगत बसू नका, आमची पण आहे परिस्थिती, पण आम्ही दाखवून देत नाही ती, कळलं ना? ते तसलं काय सांगू नका, पैसे द्या का ऑनलाईन सोडताय मला? बघा ए चल र.
अहो धाकलं मालक जरा ऐकून तरी घ्या की. अहो धाकलं मालक जरा ऐकून तरी घ्या. देवा आता कुठून आणणार पैसे?
मम्मी, मम्मी कुठे गेली ही? मम्मी कुठे गेली? अगं ए मम्मी कुठे गेली ही आता? काय ती टोपल्यात पण भाकरी तशीच आहे, दार बी उघडा आहे. मम्मी, ए मम्मी कुठे गेली ही आता? मम्मी, अगं भैया ही इथं बसल्या वय. मम्मी, अगं मम्मी इथं का बसल्यास तू? तुला काही कळतंय बिळतंय का नाही?
काय नाही ग, असंच बसली होती शरडापाशी.
अगं मम्मी ती शर्ट बांधली ती आणि एकतर एवढं ऊन पडले, सकाळच्या टोपल्यात भाकऱ्या तशाच पडल्यात, तुला काय खायची बी सूद नाही म्हण की आता.
नाही ग, काय नाही.
अगं मम्मी तुला काय झालं मला सांग की, अशी का बसलीस तू चेहरा नर्वस करून?
अगं काय नाही ग, ते परवा आपण पैसे नाही का घेतलं सावकाराकडनं तुझी फी भरायला, ती सावकार मस्त म्हणतात परत द्या तुमच्याकडे येतील तेव्हा, पण त्याचं पोरगं काय ऐकणच झालंय बघ.
हा हा
सकाळपासून तगादा लावलाय पैसे द्या पैसे द्या. आता एवढ्या लवकर पैसे कुठनं द्यायचं सांग बघू.
मला तर काय समजेनाच बाई.
मम्मी, ती सावकार म्हणल्यात ना हो, तुमच्याकडे येतील तेव्हा पैसे द्या, मग त्या पोरग्याला सांगायला येत नाही काय तुला?
अगं पण ऐकाय तर पाहिजे का नको सांग.
मम्मी हे बघ, तू त्याला सरळ भाषेत सांग, आम्ही ज्याच्याकडनं पैसे घेतल्यात त्याच्याकडेच पैसे देणार म्हणून. तू बोल त्याला तसं, त्याशिवाय तो नाही ऐकायचा.
अगं असं बोलून बी चालत नाही, किती जर झालं तर एका घरातली आहे ती, सावकाराचं पोरगं आहे ती, मागणारच की. मला तर काहीच बेसुचना झालंय.
बरं ते जाऊ दे. हे बघ मम्मी, तू काय टेन्शन घेऊ नको, आपण त्या सावकारांची गाठ घेऊ आणि त्यांना आपण सगळं सांगू. हे असं उगाच उन्हात तानात बसत जाऊ नकोस बाई तू. उठ चल, पहिला जेवून घे.
नाही.
उठ म्हणलं ना तुला, चल.
अगं मला भूकच नाही.
नाही बघ, उठ.
सावकार, सावकार जरा थांबा.
बोल की शारदे, काय म्हणते?
अजून पैशाची जुळणी झाली नव्हती म्हणून तुम्हाला सांगायला आली होती.
नाही असू दे की, राहू दे, तुझी जुळणी होईल तेव्हा दे. तुझ्या कुठं मागं लागलोय सांग बरं.
काय पप्पा येईल तेव्हा दे म्हणजे? अहो यांनी कधी पण देतील, एक वर्षानं घ्यायचं का मग? तसलं काय सांगू ना आम्हाला. हो सकाळी मी गेलतो यांच्या घरी, पैसे आज मला 4 वाजता पाहिजे. काय
सावकार, अहो तुम्ही तर सांगा की जरा समजून.
मला तसलं काय सांगायचं नाही, मला पैसे आत्ताच्या आत्ता टाकायचे 4 वाजता.
ए अरे तू कशाला मध्ये मध्ये करायला लागला रे? अरे पैसे मी दिले, ती व्यवहार मी केलाय त्या संग. हा तू कशाला मध्ये नाक खुसपायला लागलाय रे? हा आणि तुला कशाला एवढ्या मिरच्या लागायला लागल्या त्या? बघतो की तीन मी काय करायचं ती. लगा बसतो जिकडे तिकडे बोंबलत हिंडत सगळ्या गावात, ह्या चौकात बस, त्या चौकात बस, ह्याची कॉलर धर, त्याची कॉलर धर, आणि इथे येऊन लागा गरीबासनी छळायला लागलाय सोय. हा हे इकडे बघ इकडे, अरे कशाला लागलाय बोंबलायला? हा अरे तिची पोरगी डॉक्टरीन होणार, डॉक्टरीन, आणि ते डॉक्टरीन होण्यासाठी ती शिक्षण घ्यायला लागली.
वा वा वा, लय भारी यांची पोरगी शिक्षण घेते. हा तुमचं पोरगी शिक्षण घेते आहे ना, शिक्षण लय भारी शिक्षण चालू आहे तिचं. सायल्या बरं वाड्यात बसलेली काल, आम्ही बघितलं आमच्या डोळ्यानं, तरी पण आम्ही जाऊ दे म्हणतोय आणि तुम्ही सांगताय तिच्याबद्दल मला. अहो लपडेबाज लपडेबाज पोरगी यांची.
शुभ्या अरे काय बोलायला लागला ही? अरे त्या बिचाऱ्याला काय वाटेल? हा तुला अक्कल आहे का जरा? जिबला तुझ्या हाड आहे का? अरे एखाद्याच्या लेख मातीविषयी वाईट वांगा बोलणं चांगलं नाही. अरे कधी तुझ्या डोक्यात यायचं, अरे कधी सुधारायचा तू? अरे जरा अक्कल येऊ दे तुला अक्कल. अरे गावात तोंड फिरवाय जागा सुद्धा तू ठेवली नाहीस. अरे हे चांगलं नाही चांगलं, त्या डोक्यात काहीतरी घे.
तुम्ही 4 चौकात माझ्या हात उचलला. हा आता सोडत नसतोय त्या बाईला मी, पैसे माझे घेऊनच राहणार मी.
अरे हात नव तुला शुभ्या जरा ऐकत जा शुभ्या. अरे या पोरानं काय लागा डोकं फिरवून ठेवलंय लागा, हे सरळ कधी वागायचं? काहीतरी करून घेतलं बरं ते असल्या पोरा पाय.
हॅलो, अरे सायल्या, तुला किती वेळा सांगितलंय बाबा मला फोन करत जाऊ नकोस तू म्हणून. अरे इथं माझ्या घरात मम्मी माझी बहीण असते, फोन उचलला तर मी काय करू सांग, केवढ्यात पडायचं ती मला. तुला काय आपलं तू फोन करतोयस बिनकामाचं. तुला बघ आत्ता सांगते, तू तुझ्या शिक्षणात लक्ष दे, तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, पेपर आहेत चालू, तू लक्ष दे, तू नको मला फोन करत जाऊ. किती वेळा सांगायचं तुला, मान्य आहे मला तू प्रेम करतोयस म्हणून. हे बघ ते थोडा दिवस ना तुझं ते प्रेम प्रेम सगळं बाजूला ठेव बाबा.
काय ग,
एक
कुणाबर बोलते ग?
कोण नाही.
बघू इकडे मोबाईल.
नाही, कोण नाही.
अगं तुला जरा तरी लाज वाटते का? बघू फोन, बघू कुणाबर बोलते.
नाही, कोण नाही.
कोण कसं नाही, प्रेमाच्या गोष्टी कोणाबर करते ग? हा बघू फोन.
नाही नाही.
इकडे बघ माझ्याकडं. कुणावर बोलत होती खरं खरं सांग. बाद झालं तुझं शिक्षण शिक्षण. अगं गुरासारखी राबते मी, तुला जरा तरी लाज वाटायला पाहिजे. बघू फोन इकडं.
नाही.
फोन दे. कुणावर बोलते ग? गुलू गुलू प्रेमाच्या गोष्टी कुणावर करते? कुणासाठी राबते एवढं? लाज वाटत नाही तुला? चल घरात तू.
अगं मम्मी, माझं प्रेम आहे त्याच्यावर, तुला कळत कसं नाही ग?
कोण आहे ग त्यो? कोण आहे?
ते वाड्यातला सायल्या.
अगं जरा जनाची नाही मनाची तर ठेवायची होतीस की. 2 दिवस का नाही तुला ह्यो मोबाईल देत नाही म्हणजे तुला प्रेम करायचं कसं कळते? कोण कुठला ते तान्या ते पोरा बरोबर होय? हा अगं जरा तरी जनाची नाही मनाची ठेव की, आईच्या कष्टाची काय तर जाणीव ठेव. चल तुला बरोबर सांगते, चल इकडे चल.
नक्की काय झाले तुला? 2 दिवस, तुझं 2 दिवस झालं फोन लागण झालाय, नक्की काय विषय झाला ती तर सांग मला. बोल की बोल, काय झाले तुला नक्की बोल.
काय झालं म्हणजे काय, इथं माझ्या आईला सगळं कळालंय. माझ्या आईनं 2 दिवस झालं माझा फोन काढून घेतला आणि कुठनं बोलणार आहे तुला, कुठनं काय सांगणार आहे तुला? बोललंच नाही तर भेटणं पण मुश्किल झालंय.
काय तुझ्या आईला कळलंय? आईचा आहे, माझ्या बापाला बी कळलंय.
काय?
मी सकाळी आंघोळीला गेलतो आणि माझ्या बापानं माझा सगळा मोबाईल चेक केला आणि त्यात आपले 2 फोटो गावले. मग काय करायचं आता? बाप बी मला कुत्र्यासारखं बोलायला लागलाय, कोण आहे कोण आहे, मी काय सांगू आता? आता तर ना सगळीकडे अवघड झाले, मला काय कळण झाले, तर काय करायचं बोलतो आता काय करायचं? आता माझा बाप तुझ्या घरी 100% म्हणजे 100% येणार. आता घरी आल्यावर महाभारत होणार.
सायल्या, तुझ्या पाया पडतो बाबा, पण तुझ्या बापाला माझ्या घरला येऊन देऊ नकोस.
मी कसं करू ग?
कसं करू म्हणजे काय?
आता काय महाभारत घडत नसतंय. आता तुम्ही दोघांनी झक मारल्या ना, आता केले ना प्रेम, आता मग कशाला तुझ्या बाच टेन्शन घेतोय आणि तू काय तुझ्या आईचं घेतोय? जावा की दोघं पळून.
पळून? अरे अंकुश दादा, माझी आई किती राबते, किती काय काय करते, तिला हातभार लावायला सुद्धा कोण नाही रे, तिचा आधार मी आहे आणि मी कशी पळून जाऊ सांग बरं तू.
वा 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 वा, आता मग काय करणार आहे तुम्ही? आणि तुम्ही इथं गावात राहिला तर तुझा बाप आणि तुझी आई काही लग्न करून देणार तुम्हाला? हा हा बघ, तुम्हाला दोघाला एक व्हायचं असेल एकच पर्याय, तुम्हाला गाव सोडलं पाहिजे.
आणि ही विचार करू नका एक व्हायचं असेल तर.
होय राधा, तुम्हाला जर एकत्र राहायचं असेल ना तर तुम्हाला पळून जावंच लागेल.
अगं मयुरी, तू पण असं कसं म्हणतेस सांग? अगं मस्त माझं सायल्यावर जीव आहे, पण मी आता MBBS ची परीक्षा पण देते आणि कसं अर्धवट शिक्षण सोडणार सांग? सगळं सोपं आहे का सांग बरं?
आता मी तर म्हणतोय सायल्या नका विचार करू. आता त्याची मैत्रीण पण म्हणत्या झा पळवून घेऊन, ऐक माझं, राहिला तर खरंच तिच्या आईला का तुझं लग्न होऊन देणार नाही. आणि काय लागलं तर मी हाय की र, स्टार्टिंग पासून तुला साथ दिल्या, शेवटपर्यंत देणार केला का?
आणि एकामेकांना गमवायचं नसेल ना तर खरंच पळून जा, खरंच.
होय राधा, मला तो गमवायचा नसेल तर माझ्याबरोबर पळून यायलाच लागेल तुला.
बरं, मी आहे तयार पळून जायला, पण माझ्या आईचं.
ओके सायल्या आणि राधा, तू तुझ्या आईचं अजिबात टेन्शन घेऊ नको. आणि सांभाळायला आहे की गाव, आणि छोटी बहीण पण आहे तुला, ती सांभाळेल की आईला. आणि काय लागलं पिकलं तर मी बघतो. आणि तिकडे तुम्ही सेटल झाला की एकदा गावाला या, फेरी मारून जावा, तर तुमच्या आईचा राग पण शांत होईल. आणि महत्वाचं सायल्या, आणि तू नको टेन्शन घेऊ पाण्याचं, ध्यानात ठेव. सकाळी एक काम करा, लवकर आवरा, माझ्या गाडीची चावी तुला देतो, वाटलं गाडी घेऊन जा, ST स्टँडवर जाऊन तिथनं जावा तुम्ही, कळलं का? आणि लागलं फिगलं तर मला फोन करा, काय हरकत नाही, कळलं का?
भावा तो असल्यावर कशाचे टेन्शन घेऊ रे भावा.
अरे मी असल्या तो बिलकुल टेन्शन घेऊ नका. आणि दोघं पण काय लागलं तर आवश्यक फोन करायचा.
हो राधा, उद्या सकाळी आहे का ना लवकर आवरून थांब, मागच्या दाराला येतो मी, तिथे येतो. उद्या जाऊया आपण. चला जाऊया आता, उद्या सकाळी जाऊया आपण.
काय ग, काय चाललंय? काय र, केवढा आहेस तू? शिक्षणाच्या नावानं बॉम्ब आणि ही थेरा करतोयस व्हय? सांगू तुझ्या आईला. हा, आणि तू ग, तुझी काय थेरा चालल्यात? जवापासून हे मोबाईल आलाय का नाही, बारकी पोरं सुद्धा बिघडल्यात. चल चल तुला घरी धावते, आणि तू र सरळ घरी जा. शाळा शिकायच्या नावानं बोंब, ती बहीण तसली हिजी ही थेर. आईनं काय मरायचं काय?
हा हॅलो, अरे काय झालंय, ट्रक सोडतोय का नाही तो? ते असू दे, पोरं थांबले तिथं, उगाच डोकं नको फिरवू माझं, आधीच लय फिरलेला आहे. सोडा लवकर ती, का मला यायला लागते तिथं.
ए शुभ्या,
थांब 2 मिनिटं,
अरे इथं का बोलत उभं राहिला यार? जा की आईनं जेवण वाढल्या, जेवण करावं.
मला नाही जेवायचं, जावा.
का रे, काय झालं तुला?
तुम्हाला माहित नाही काय झाले? हा मुद्दा काय हो, चार माणसांसमोर कानाखाली देताय मला. हा त्या बायला मी सोडत नसतोय.
अरे तू एखाद्या गरीबा मागं लागल्यावर काय करणार माणूस सांग बरं. शेवटी एवढी डोक्यात राग काढून घ्यायची नसती रे.
जरा डोकं थंड ठेवायचं. हा, तुला किती वेळा सांगितलं सांग बरं, तुझ्या काय डोक्यात येणार, तीच डोक्यात घेऊन बसलाय ना.
हे बघा, मला तसलं काय ऐकायचं नाही. आत्ताच्या आत्ता त्या बाईला फोन करा, माझं पैसे आत्ताच्या आत्ता टाकायला हवं तिला. बाकी काय तुमचं भजन कीर्तन ऐकाय मला काय वेळ नाही. लावा तिला फोन.
अरे जरा डोकं शांत कर लागा शुभ्या, जा जेवण घ्या जा.
पैसे दिल्याशिवाय तर मी जेवणारच नाही, आणि तिच्या घाशातून कसे पैसे काढायचे ते मला पण माहित आहे.
शुभ्या
लावा आत्ताच्या आत्ता फोन, बोलवून घ्या इथं.
फोनच लावायचा ना तिला. ठीक आहे, मग तुझ्या म्हणण्यानुसार फोन लावून बोलवून घे तू बंगल्यावर. हॅलो शारदे, कुठं आहे? एक काम कर की, जरा अर्जंट आहे ना, आपल्या बंगल्यावर ये. ये तू, तुला सांगतो इथं आल्यावर. अगं काय ती शुभ्या ऐकून घेना, काय नुसता मागं लागलाय, आण पाणी सुद्धा खायना. त्याला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे तुझ्याकडे. अगं सगळं म्हणणं तुझं बरोबर आहे, पण तू ये इथं बंगल्यावर ये. हा ये पटकन. ए बाबा, तिला फोन केला आत्ता, 5च मिनिटात येतो म्हणली. आणि जरा डोकं शांत ठेव आणि जा जेव जा.
तिला आत्ताच्या आत्ता बोलवून घ्या आणि पैसे द्यायला लावा माझं.
अरे शुभ्या यायला लागली ती, आत्ता येईल 5 मिनिटात.
हा, मग थांब्या नाही तर या लागल्या ना ती.
काय तुझ्या पुढं बाबा आता हातच टेकायचं राहिले बघ.
का हो सावकार, काय झालं?
आता काय तुला सांगायचं, आणि काय नुसतं डोकं फिरवलं या पोरानं.
का हो सावकार, आता काय झालं?
अगं काय या पोरानं डोकं फिरवलंय माझं, आणि काय आहे तेव्हा?
का?
काय काय हा पैसे टाका इथं आमच्या, जावं तुम्ही.
अहो पण मी तुम्हाला आधीच सांगितलंय की माझी परिस्थिती काय आहे, देईन की मी पैसे तुमचं.
अगं शारदे, तू म्हणतंय ते मला सगळं कळतंय की ग, पण या पोराला कोण सांगणार?
मी काय म्हणते दादा, मी तुमच्या आईसारखी आहे. अहो माझी जरा परिस्थिती समजून घ्या.
अगं परिस्थिती परिस्थिती किती वेळा तुझी परिस्थिती बघू आम्ही. आमचं पैसे आम्ही मागायला लागलोय का तुला आम्ही दिल्यात का तुझ्याकडनं आम्ही घेतलं तर आम्हासनीच कळना आता.
अरे पोरा समजून घे, समजून घे, ऐक माझ जरा.
हे बघा, तुम्हाला जर आमचं पैसे द्यायचं होत नसेल तर तुमच्या पोरीला बोलवा आणि तिला म्हणा पैसे द्या. आणि जर तिच्याकडनं पण नाही झालं तर तुमचं कोणतर पाहुणा असेल का नाही, त्यांच्याकडून घ्या आणि आम्हाला द्या पैसे आमचं. मला तर हेच समजा ना, तुम्ही आम्हासनी दिल्यात का आम्ही तुम्हाला दिल्यात? अहो काय बघत बसलाय, फोन लावा पोरीला, कुठं आहे बघा, सायल्याबरच असेल.
ए पोरा, अरे तुला काय कळतं का नाही? हा नाही तसलं बोलायला लागलाय वेळ लागा, ते बिचाऱ्या डोळ्यात पाणी आलं बघ ह्याच्या संग. अरे ही काय शोभतंय का तुला असलं बोलणं? हा
अहो मग कसे पैसे काढायचे त्यांच्याकडनं?
अरे मग पैशाच्या पद्धतीने पैसे माग की, नाही तसलं कश गोष्ट कशाला बोलतोय रे? हा ही पोरगी तुमची इकडं असेल आणि तिकडं असेल, ही काय पद्धत आहे बोलण्याची लागा? अरे त्या बिचाऱ्याच्या मनाला कसं वाटत असेल? हा शारदे, लाव ग फोन तुझ्या पोरीला, घे बोलवून इकडं. त्याला पण जरा कळू दे गरिबी काय असते, माणूस कसं गरिबीतनं वर जातंय कष्ट करून. ती त्याला सगळ्या गोष्टी आयत्या मिळाल्यात ना, गाडी बसणं मोबाईल पर्यंत, त्यामुळे ह्या गोष्टी त्याला सुचते त्या. त्याला जरा असा रानात शेतात काम करायला नेला असता ना, बैलासारखा असा त्याला झुपला असता ना, मग त्याला कळलं असतं त्याला गरिबी काय असते ती.
अहो काय बघत बसलाय, लावा की फोन पोरीला.
शारदे, लाव फोन, घे बोलवून तिला.
फोन उचलना झाल्या.
अहो मग दुसरा लावा. हा हॅलो, हा बोल की अमोल. अरे वा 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 वा, बरं थांब 2 मिनिटं, हा करतो फोन, थांब. तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे, तुमची पोरगी गेली, फुर पळून गेली.
काय? अहो काय बोलताय सदा?
ही काय आता फोन आलाय मला. मला माहित होत तुमची पोरगी जाणार पळून, म्हणून तिच्या मागे एक मी खबरी ठेवला होता. आता त्याचाच फोन आलता, दत्त्याच्या गाड्यावर दिसल्या, बॅगा बिगा त्या बेळ बेळ खात बसल्यात. सायल्या सोबत आहे, सायल्या सोबत. बघ तुझीच पोरगी आहे ना, लाव अजून एकदा फोन, बघू चालत्या का. आणि हिचं ज्ञान देताय मला तुम्ही.
लावलाय ना फोन आता.
राधे, अगं कधीच फोन करते ग मी, का फोन उचलत नव्हतीस ग? राधे, गुमान माघारी आहे बर का. अगं तुझ्यासाठी तुझ्या आईनं जीवाचं रान केलंय ग. दिस बघितला नाही, रात बघितली नाही, ऊन बघितला नाही, पाऊस बघितला नाही ग. गुरासारखं राबवून दोन पोरीसनी कसं सांभाळलंय माझ्या आत्म्याला माहित आहे. लोका पुढं माझा तमाशा करू नका. तुझ्या आईची आण आहे तुला. राधे गुमान माघारी आहे, राधे गुमान माघारी आहे.
काकू रडू नका, ऐका बोलून घ्या तिला इथं, बघूया आपण काय आहे त्यांचं.
शारदे ऐक, तू घरी जा, बघ तुम्ही काय करायचं. पोरगीन पोरग ती यायला लागले ना इथं, बोलवलं ना तू त्यांना, तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे की इथं, त्याला येऊ दे त्या दोघांनी इथं.
मम्मी, मम्मी माझं चुकलं मम्मी, मला माफ कर, मी असं करायला नको पाहिजे होतं.
राधे, आज तू तुझ्या आईची लाज राखलीस बघ. अगं अगं तुला शिकून डॉक्टर व्हायचंय, तुला शिक्षणावर लक्ष द्यायचंय. ह्या असल्या गोष्टी कशाला पाहिजेत ग तुला? तुझं सायल्यावर प्रेम आहे ना, मी करीन तुझं लगीन. खरं अगोदर शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण हाय तर सगळं हाय बघ. करशील ना हो सगळं पूर्ण? होय. माझी गुणाची लेक.
सावकार, तुमचं पैसेच द्यायचे आहेत ना व? धर जरा.
अगं मम्मी, काय करायला लागलेस तू?
थांब तू. सावकार, ही मोडा आणि तुमचं सगळं पैसे भागवून घ्या. खरं खरं परत माझ्या पुरीला त्रास देऊ नका. हवं हवं, माझ्या पुरीसाठी मी सपान बघितलंय, तिला लई मोठी डॉक्टर करायचंय. तुमच्यासाठी शिक्षणाचं काय महत्व नसल, पण माझ्यासाठी हाय. हे घ्या, ही मोडा आणि तुमचं पैसे भागवून घ्या. चल राधे.
झालं का समाधान बाबा? हा, समाधान झालं तुझं?